ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय.
भगवान
बाबा की जय.
गोपाळ बाबा महाराज, ब्रह्मशांती एकनाथ
महाराज की जय. सुरवर नर कन्यका गंधर्वाची निज नायिका दैत्य दानवांच्या अनेका रावणे देखा नेल्या.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, राम भक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त आणि राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन कथेला सुरुवात करतो. संत सजना साष्टांग नमन, श्रोते जनाशी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती,
मी धुळार्जित भक्ती, जरी बोल गंगावती तरी स्वीकाराल की.
या ठिकाणी असताना लंकेचा राजा रावण, त्याचं वैभव कसं आहे, कारण तुकाराम महाराज म्हणलेत बघा, राजा रावणासारखा श्रीमंत पूर्वी कधी झाला बी नाही आणि पुढे बी कधी होणार नाही. कारण तुकाराम महाराज म्हणलेले, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी ते कवडी गेली नाही, म्हणून इथं आपण आलो सगळे. कशासाठी? रामकथा ऐकण्यासाठी. कारण ती अवस्था आपली होऊ नाही. आणि या ठिकाणी आमचे बाबा महाराज आले, मला वाटलं हनुमानजीच आले आमचे चाटधरीचे. मला म्हणले, मी म्हणलं महाराज नाही, म्हणले मी बी येतो आता. बरं म्हणलं या. आले ते बोलल्याप्रमाणे इथं. आणि आज कसं आहे, आपल्या चाटदरीला जितके वाचणार आणि सांगणार येते ते सगळे इथं आले हो, त्यांच्यामध्ये एकदा मोठ्यानं टाळ्या वाजवा. कारण लंकेच्या राजा रावणाच्या विमानाचं वर्जन कुणी विमान कुणी तयार केलं, कुणी पुन्हा नंतर तपश्चर्या करून ते मिळवलं आणि ते विमान राजा रावणानं बळजबरीनं हाणलं. बरोबर आहे ना? भावाचं भावानं हाणलं. आज बी तेच आहे महाराज. रामायण ह्याच्यासाठीच आहे की भावानं भावाचं हाणायचंच नाही.
बघा आपल्या इथं अशी अवस्था होती घागरवाडीची महाराज, माफी मागून सांगतो, आम्हाला इथं लावलं रामायण इथल्या चौघा जणांनी, सगळे घागरवाडीचेच, रामायण घागरवाडीचंच, पण इथं आम्हाला स्पीकर सुद्धा नव्हतं. पण आम्हाला बाप्पा आले महिन्यापासून 2-3 वारे, आता 2-4 वेळेस आले तर आता कवर येतात मला माहित नाही. म्हणून बाप्पानी म्हणलं बाप्पा आम्हाला स्पीकर नाही. कोण म्हणलं? तोंडे महाराज म्हणले आमचे. बाप्पानी अगोदर साऊंड मागितले, बाप्पानी लगेच साऊंड दुसऱ्या आठवड्यात. पुन्हा नंतर म्हणलं बाप्पा स्पीकर पाहिजे, लगेच स्पीकर. आता इथल्या स्पीकरचा आवाज मला थोडा उशीर झाला आज यायला, मी माझ्या पोटासाठी गेलतो, पोट लय मोठं महाराज प्रत्येकाचं, मी माजलगावाला गेलतो, आला की जाणार. तर ते स्पीकरचा आवाज कुठं ऐकला मी? चाटदरीला. म्हणून मी चाटदरीच्या हनुमानजी नंतर दुसरा शरण शरण हनुमंत बाप्पा हात जोडतो बाप्पाली, कारण स्तुती करतो बाप्पाची, कारण आमच्या बाप्पाने आम्हाला स्पीकर दिलं आणि बाप्पानं स्पीकर दिलं म्हणून आवाज कुठं गेला? आमच्या हनुमानजीनं ऐकायला चाटदरीच्या, इथल्या हनुमानजीला तर ऐकूच जातो. पुन्हा ही आवाज इथून असताना सगळीकडे या डोंगराने फिरला घुमला आणि सगळा आवाज कुणाचा? माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या कथेचा, गोपाळ बाबाच्या मंदिरात लावलेली कथा माझ्या हनुमंत बापानी आम्हाला स्पीकर दिल्यामुळं चौकड असताना त्याचा आवाज गेला. त्याच्यामुळं बाप्पाली म्हणून म्हणतो शरण शरण हनुमंता तुम्हाला रामदूत, अशी सेवा करा रामाची. बाप्पा म्हणले आले आले मी आलो बर का, आणि दर शनिवारी आलो बाप्पा या, हात जोडतो तुमच्या पाया पडतो महाराज. बोला.
जी जी पूर्व श्रीरत्ने तिथी करोनी भोगायतने स्वयानिली दशानने विराजमाने तेजस्वे.
किती गोड आहे कथा. या ठिकाणी नाथ महाराजांनी वर्णन केलं कशाच? त्या कामविमाचं जर वर्णन केलंय महाराज, ज्यावेळेस असताना एखादा माणूस सधन माणूस असतो, वैभव संपन्न, चारित्र्य संपन्न, पण एकच कमी होतं रावणाकडं, सगळं संपन्न होता लंकेचा राजा रावण सगळ्या, कारण त्याच्यासारखा विद्वान स्वर्ग मृत्यू पाताळाच्या ठिकाणी सुद्धा नव्हता महाराज. एवढा विद्वान अशा प्रकारचा लंकेचा राजा रावण होता, पण त्याला दुर्बुद्धी सुटली, विषांध झाला, कारण आणि त्याच्यामुळे त्याला परमार्थापासून तो आड गेला. बावलीची ववी सुंदर, विषय विषाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो ओढून जीवाशी. तशी अवस्था राजा रावणाची झाली.
आणि त्यानं दुसरी तिसरी गोष्ट केली का महाराज? नाहीये. काय केलं राजा रावणानं? राजा रावणानं जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची पत्नीच मागितली हो, पण त्याचा दोष नव्हता. एक कथा सांगतो, एक मिनिटामध्ये सांगतो महाराज. लंकेचा राजा रावण कुठे गेला? लंकेचा राजा रावण शिकारीला गेला. शिकारीला गेल्यावर वनामध्ये गेला आणि वनामध्ये त्याला नारद मुनीची भेट झाली महाराज. नारद मुनीची भेट झाल्यानंतर संताची भेट झाली. संत शरण जलज लागता सहज
वासनेचे बीज जळून जाय,
मग राम नामे उपजे आवडी,
सुख घडोघडी वाढू लागे.
लंकेच्या राजा रावणानं कुणाच्या? नारद मुनीच्या पायावर साष्टांग दंडवत घातला आणि नारद मुनीला प्रश्न विचारला. कुण? लंकेच्या राजा रावणानं. म्हणले मला मरण कोणाच्या हातातून आहे? मला मुक्ती कोणाच्या हातातून मिळेल? मला देव कसा भेटल? कोण विचारतो? लंकेचा राजा रावण नारद मुनीचं लंकेच्या राजा रावणाचं संभाषण सुरू झालं. प्रश्न विचारला त्यावेळेस नारद मुनीने सांगितलं. नारद म्हणजे कळ, बरोबर आहे ना महाराज? आता इथं एकाहून एक सांगणारे वाचणारे विद्वान मंडळी जमलेली, पुन्हा माझे असणारे आमचे गुरुवारी बाबा महाराज सुद्धा आले, सगळे या ठिकाणी जमलेले आहेत महाराज. एकाहून एक चढ, एकाहून एक असणारे विद्वान आहेत, गुणवान आहेत, ज्ञान संपन्न आहेत, चारित्र्य संपन्न आहेत, गुण संपन्न आहेत, अशा प्रकारचे असणारे. तेव्हा नारद मुनीला प्रश्न लंकेच्या राजा रावणाने केला. राजा रावणानं नारद मुनीला सांगितलं. काय सांगितलं? एक करावं लागेल म्हणले तुम्हाला. काय? देवाची बायको आणावं लागेल पळून. मग जर भगवंताची पत्नी तुम्ही पळवून आणली तर तुम्हाला काय मिळेल? देवबीत भेटल. आणि तुम्हाला मरण कोणाच्या हातातून पाहिजे? मरण देवाच्या हातात. कवर जागायचं म्हणलं 10,000 वर्ष झालं राज्य करतो म्हणलं असा राजा रावण नारद मुनीवर संभाषण करताना सांगतोय. तेव्हा नारद मुनीने सांगितलं आणि म्हणूनच या लंकेच्या आणि
चला पुढील वाचक रामभाऊ.